नमस्कार मित्र, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण घरची बाजरी करणार आहोत. अशा प्रकारे आमची आज बाजरी सुरू आहे. आज छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला कसा वाटला? अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. आपल्या महाराष्ट्रात बाजरी हे प्रामुख्याने केली जाते व बाजरी प्रामुख्य अन्न असून आपल्या महाराष्ट्रात बाजरी भरपूर होती. यंदा पावसाची कृपा झाली की यंदा आपल्याकडे पाऊस काय आलेला नाही. बाजरी सोडण्याच्या वेळेस दाणे पण बघा किती भारी दाणे झाले, मोठमोठाले दाणे असे झाले. यंदा बाजरी पण भरपूर झाली, 20-25 बाजरी झाली आपल्या घरची बाजरी. तर मित्रांनो, ही वाटेकरी होती, त्यांची चालू आहे बाजरी करायचं काम. तर बघा अशा प्रकारे आता ही निम्मी बाजरी झाली. आता ही कणसं गोळा करून मशीनमध्ये टाकू राहिली. तर तुम्हाला आपली बाजरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाजरी केली की ते पण नक्की सांगा. आता बाजरीचा सीझन संपलेला आहे, आता रब्बी सीझन सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता ते पण नक्की सांगा. बघा आता अशा प्रकारे एवढ्या गोण्या भरलेल्या आहे, अजून पण बाजरी चालू आहे. अजून दुसऱ्या आणखी दुसरं खळं आहे, त्या खळ्यावर पण आपण बाजरी टाकायची, ते बाजरी पण करायला जायचे. पण आता बघा सुरुवातीला किती भारी बाजरी झाली, अतिशय भारी व स्वच्छ बाजरी. आपले एक पाटोळे योगेश यांचं मशीन आहे, 200 रुपये पोत्याने यांची मशीन ते दाणे काढतात. बघा मित्रांनो, अशा प्रकारे चालू आहे बघा मशीन, हे मशीन चालू आहे, एकदम स्वच्छ असे दाणे होतात, त्यात गबळ सुद्धा येत नाही. बघा किती भारी दाणे बाहेर पडतात. त्या ठिकाणी बारीक दाणे बाजूला येतात, त्या ठिकाणी एकसारखा दाणे बाजूला काढतो. अशा प्रकारे सुंदर असं मशीन चालतं. तर बघा बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या चालू आहे बाजरी करायचं काम. तुमचं काय चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका व मित्रांना पाठवा. अशा प्रकारे शेतकऱ्याचं जीवन हालाकीचं व धकाधकीचं जीवन असतं व शेतकरी कायम शेतामध्ये राबत असतो, त्यामुळे हा देश चालतो. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.